सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस गुरुवारी झालेल्या रोहित आर्य एन्काउंटर प्रकरणानंतर विरोधकांनी माजी मंत्री दीपक केसरकर यांना लक्ष केले आहे रोहित आर्य बुद्धी चातुर्य आणि हुशार अभ्यासू तरुण होता शिक्षण क्षेत्रात त्याचे आपले चांगले प्रोजेक्ट सादर केले होते दीपक केसरकर मंत्री असताना किती प्रोजेक्ट सादर झाले माहीत नाही पण रोहित ज्या अर्थी सांगतो त्या अर्थी त्याचे करोडो रुपये अडकले होते शिक्षण खात्याचा बट्ट्याबळ करण्याचे काम आमदार दीपक केसरकर यांनी केले आहे अशी खरमरीत टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी आमदार दीपक केसरकर यांच्यावर केली आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये शिवसेना आणि शिंदेची शिवसेना आणि भाजप यांनी स्वबळाचा नारा दिला आहे कसं बघ बघ आम्ही सुरुवातीपासून सांगतो की भारतीय जनता पक्षाने स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी शिवसेना फोडण्याचं सा महापाप केलं आणि त्यामध्ये गद्दार एकनाथ शिंदेच्या गटाने ते पाप झेल स्वतःवर आता त्या पापाचं वाटेकरी त्यांना व्हावंच लागेल आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची तस गरज संपलेली आहे आ, शिंदे गटाची गरज संपलेली आहे भारतल्या भाजपला आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करतीलच आणि म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाऊबंकीचे जे काय वार चाललेलं आहे त्यामध्ये शिंदे गटाची विसर्जन करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होईल महाविकास आघाडी या निवडणुकीमध्ये आघाडी शक्यतो आमच्या प्रयत्न राहतील की महाविकास आघाडीने एकत्रित लढावं परंतु छोट्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची इच्छा असते प्रत्येक पक्षाच्या त्यामुळे चर्चा तर करणार पण कंपल्सरी नाही आहे शक्यतो महाविकास आघाडीचा प्रयत्न करू नाही झालं तर स्वतंत्र लढू काल एक पवईमध्ये घटना घडली यामध्ये रोहित आर्या याचे दोन कोटी रुपये थकवले आणि त्याने त्याच्यावर ते आंदोलन देखील केलं होतं मिळवण्यासाठी त्यानंतर काय झालं टोकाचा पाऊल उचललं त्यानंतर त्याचा इन्काउंटर झाला कसं बघता याकडे खरं म्हणजे काल पवईमध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती रोहित आर्याने निष्पाप असलेल्या काही मुलांना डांबून ठेवलं होतं आणि ओलीस ठेवलं होतं परंतु मी मनापासून अभिनंदन करेन पवई पोलिसांचं की ज्यांनी अत्यंत कुशलतेने आणि बुद्धी चातुर्याने आरोपीला तर पकडलंच पण त्या मुलांना सुद्धा सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे काढलेलं आहे दुर्दैवाने सध्या महाराष्ट्रामध्ये क्राईम रेट जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे गृहमंत्री मुख्यमंत्री एक असून सुद्धा गुन्हेगारांना धाक राहिलेलं नाही गुन्हेगारांवर वचक राहिलेले नाही आणि म्हणून अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत मात्र त्याच्यामध्ये म्हटलंय की आपले कोटी रुपये शासनाकडे महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या छोट्या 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 नाही मी सांगत ठेकेदारांचे हजारो कोटी अडकलेले आहेत त्रस्त झालेले आहेत जीवन त्यांना नुकोस झालेला आहे त्यामुळे रोहित आर्याची प्रा आणखी पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारने या, सरकार या छोट्या ठेकेदारांचे पेमेंट ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे रोहित आर्य प्रकरणात दीपक केसरकरांचं नाव आलेलं आहे याकडे कसं पण त्यावेळी ते शिक्षण मंत्री होते माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत त्याने डिझाईन केलं होतं त्याचे दोन कोटी थकवले होते त्यावर कसं खरं आहे ते रोहित आर्य तसं अत्यंत बुद्धिचातुर्य असलेला आणि एक हुशार अभ्यासू असा तो तरुण होता आणि त्याने शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आपले प्रोजेक्ट सादर केले होते आता दीपकभाई केसरकर ज्यावेळेला शिक्षण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी किती प्रोजेक्ट सादर केले याची मला कन्फर्म माहिती नाही परंतु रोहित आर्य ज्या वेळेला ज्या अर्थी सांगतोय त्या अर्थी शिक्षण खात्यातले करोड रुपयाचे देणं आजही बाकी आहे जसं युनिफॉर्मचा प्रयोग फसला त्यानंतर म म्हणे त्यांच्या जावयाला ते युनिफॉर्मचा ठेकेदारी द्यायची होती परंतु मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे तो प्रयोग फसला त्यामुळे शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ करण्याचं काम दीपकभाई केसरकरांच्या शिक्षण मंत्री पदाच्या कार्यकालात झालेलं आहे भाई, भाई बच्चू कुडूसोबतच्या बैठकीनंतर फडणवीस सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे आणि तीस जूनपर्यंत कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेऊ अशी देखील माहिती तीस जून दोन हजार सव्वीस मग तोपर्यंत महाराष्ट्रातला खास करून मराठवाडा आता कोकणसुद्धा शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे म्हणजे मराठवाड्यातले विदर्भातले शेतकरी आंदोलनाला उतरतात कोकणातले बिचारे मुकाने मार सहन करत असतात आज संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी बागायतदार हा उद्ध्वस्त झालेला आहे आणि या उद्ध्वस्त शेतकरी बागायतदारांना वाचवण्यासाठी जर शक्तीपीठाला प्रत्येक किलोमीटरला शंभर कोटी रुपये घालण्याची तयारी देवेंद्र फडणवीसांची असेल तर आत्ताच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोकणातल्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी तुम्हाला पाच हजार कोटी तुम्ही ताब तातडीने देऊ शकत नाही आत्तासुद्धा दे एकतीस हजाराचं पॅकेज डिक्लेअर केला आणि आठ हजार कुठेतरी सोडलेले आहेत आणि ते सुद्धा जर शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नसतील कर्जमाफी जर होणार नसेल तर जूनपर्यंतची जी मुदत आहे ती मान्य कर हो करू नये ज बच्चू कडू नये अशी माझी मनापासून इच्छा आहे त्या दरम्यान आता एक जेव्हा कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू होतं त्यावेळी बच्चू कडू आणि राजू शेट्टीसह शेकडो आंदोलक जे आहे त्यांच्यावर ते गुन्हे दाखल झालेले आहेत गुन्हे दाखल करण्यापलीकडे देवाभावांच्या सरकारकडे सरकार दुसरं काही आहेच नाही आंदोलन करा गुन्हे दाखल करा आंदोलन करा गुन्हे दाखल करा मग स्वतःच्या पापक्षालन करण्यासाठी निरपराधांवर गुन्हे दाखल करण्याचं पाप जर हे देवाभाऊचं सरकार करत असेल तर असलं नतदस्थ सरकार महाराष्ट्रामध्ये आलं हे आपलं दुर्दैव शिवरायांच्या गडकिल्ल्यावर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये अटॅक होईल असा राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी इशारा दिला आणि त्यासोबतच मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार अशा शब्दात एकनाथ शिंदेंवरती झर टीका केली खरं आहे ते केवळ आणि केवळ दिल्लीची चाटेगिरी करणं या पलीकडे सध्याच्या या गद्दार गटानं काय राहिलेलंच नाही आहे आज गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं संरक्षण करणं ते विकसित करणं पर्यटकांना त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करणं त्यासाठी नमो पर्यटन केंद्र कशाला हवं आहे आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या अस्तित्वात असलेल्या योजना ह्यासुद्धा पुरेशा आहेत त्याच्यातूनच अनेक वेळा केलं या, के या कोकणामध्ये सुद्धा सातत्याने नैसर्गिक आपत्ती वेळेला येतात आम्ही एक मागणी केली मालवणमध्ये त्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंकडे की ह्या वादळापासून किनारपट्टीच्या लोकांना वाचवायचं असेल लाईटीतून तर तुम्ही भूमिगत विद्युत वाहिन्या टाका आणि जवळजवळ साडे तीन हजार सातशे कोटीचा प्रस्ताव त्यावेळेला तयार केला हा सुदैवाने केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार्यातून संपूर्ण किनारपट्टी ही भूमिगत विद्युत वाहिन्यांची केली जाते मग इच्छा असेल तर मार्ग सापडतो पण केवळने केवळ नमोचं नाव वापरायचं आणि शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर त्यांचं प्रेझेंटेशन करायचं ही घानेडी वृत्ती आहे भाई शेवटचा प्रश्न आता आमच्या गाठीभेटी होतच राहणार असं सूचक वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरेंच्या भेटीवर ज्या चर्चा सुरू आहेत तेव्हा ते राज ठाकरे म्हणतात आणि तुम्हाला वाटतंय का त्यामुळे चर्चा अजून आलंय नक्कीच आता तर एक स्वच्छ आहे माननीय उद्धवजी ठाकरे माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र आणि मराठी वाचवण्यासाठी साथी, उन, आणि साथी, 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 या मराठी माणसांची महाराष्ट्राची मुंबई वाचवण्यासाठी राजकारण बाजूला ठेवून एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही हे ओळखलं आहे आणि येणाऱ्या सगळ्या नव्हे तर महाराष्ट्रासाठी मराठी भाषेसाठी आणि मुंबईसाठी या दोन्ही बंधू एकत्र येणारच येणार त्यामध्ये कोणतीही शंका नाही महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये एकही उमेदवार नसेल जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असं नितेश राणे म्हणाले हां त्यांना सध्या कोकलाची सवय लागलेलीच आहे की मंत्रिपदाची मिजास जास्त एवढी भिनलेली आहे डोक्यामध्ये हा जिल्हा जो ड्रग तस्करांचा जो अड्डा बांधला आहे सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे सध्या ड्रग तस्करांचा अड्डा आहे आणि त्याचे पाठीराखे नितेश राणेंचा पक्ष आहे राज्यकर्ते आहेत त्याच्यातून सिंधुदुर्गला जरा मोकळ करा मग महाविकास आघाडी राहते की नाही ते तुम्हाला तुमच्या डोळ्याने पाहायला मिळेल चष्मा देऊ त्यांना त्यांनासर्गरम्य समुद्रकिनारे वर्णा वळणाचे रस्ते आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोनुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शुन शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग <स्थारीग> जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत